नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास कराळे. आज आपण अशा सरकारी पदाबद्दल बोलणार आहोत ज्याच्यात जमिनीची ओळख, लोकांशी व्यवहार आणि प्रशासनावर काम या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. ते पद म्हणजे कुठलं? तलाठी. कुठलं? ते पद म्हणजे तलाठी. तलाठी म्हणजे फक्त सरकारी कर्मचारी नाही, तलाठी म्हणजे गावाच्या जमिनीच्या नोंदींचा रक्षक असतो, बरोबर ना? हा ना, दैनंदिन जीवनातल्या आपल्या बळीराजाशी निगडीत ज्या काही गोष्टी असतात, जमिनीशी निगडीत ज्या काही गोष्टी असतात, त्या नोंदीचा रक्षकच आहे तो. शेतकऱ्याच्या अडचणींचा पहिला संपर्क बिंदू तलाठ्याकडेच जावं लागतं, बरोबर? हे आता ग्रामीण भागातल्या लोकांना हेच माहिती आहे की आपला पहिला संपर्क बिंदू कोण आहे, तर तलाठी आहे. आणि शासन आणि जनतेतला सर्वात जवळचा दुवा. आणि आता प्रश्न हा आहे की मला तलाठी व्हायचंय कसं? स्वतःला कधी प्रश्न विचारला का तुम्ही की आपण खरोखर तलाठी का व्हायचं? तर ही फक्त नोकरी आहे का? का गावात आदरानं नाव घेतलं जावं अशी आपली इच्छा आहे? आपण अभ्यास करतोय पण दिशा योग्य आहे का? आपण एवढं धावतोय पण आपण कुठं पोहोचायचंय हे नकाशात स्पष्ट दिसायले का? नाही. मग जेव्हा ते नकाशात स्पष्ट दिसतं, तुमचा गोल क्लिअर असतं की मला तलाठी का व्हायचंय. कारण की काय, <clears throat> ज्यावेळेस आपली वर्दी, समजा आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असो, कुठल्या गोष्टी ज्या वर्दीशी निगडीत तयारी करत असो, जेव्हा वर्दी आपल्या डोळ्यासमोर येते तेव्हा आपल्या भावना जागृत होतात की ही वर्दी मला पाहिजे. तो सेम तलाठीच्या बाबतीत तलाठी का व्हायचं हे अगोदर तुमचं गोल स्पष्ट पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण गावाच्या लोकांची, शेतकऱ्यांची, कुटुंबाची, भूमिपुत्रांची जबाबदारी उचलायला, मित्रांनो हा शब्द खूप मोठा आहे बरं, खूप मोठा शब्द आहे. भूमिपुत्रांची, शेतकऱ्यांची आणि कुटुंबांची जबाबदारी उचलायला तयार आहोत का? हे प्रश्न ना मनाला थोडं हलकसं हलवतात, बरोबर ना? मलाच हलल्यासारखं झालंय, तुम्हालाही व्हिडिओ पाहते वेळी मनाला थोडं हलकसं हलवल्यासारखं वाटेल. आणि या हलवल्यानंतरच खरी तयारी आपली सुरुवात होते. कशी सुरुवात होते पाहूया. तलाठी परीक्षेचं स्वरूप सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यायचंय. आता माझे असे काही खूप सारे मित्र आहेत जे पहिल्यांदाच तलाठी या परीक्षेची सुरुवात करतायत, त्यांना आणखी परीक्षेचं प देखील माहीत नाहीये. मग तलाठीची सुरुवात करताना विद्यार्थ्यांची सर्वात मोठी चूक म्हणजे काय, ते कुंडीतून नदी बघतात. ते काय करतात, कुंडीतून नदी बघतात आणि समुद्र बोकांडी घेतात. सॉरी, मी थोडं वेगळं बोलतोय. कुंडीतून नदी बघतात ते, संपूर्ण चित्र समजून घेण्याऐवजी तुकड्या तुकड्याने अभ्यास सुरू होतो. आणि तलाठी परीक्षेत मुख्य विषय काय असतात हेच त्यांना माहीत नसतं. मग काय, याचा व्हिडिओ, त्याचा व्हिडिओ, हे पुस्तक, बाजूच्यानं ते पुस्तक वापरलं, ते पुस्तक वापरलं, मग कोणतरी हे सांगितलं, ते सांगितलं, याच्यामध्ये जो टाईमलाईन असते, जो टाईम पिरियड असतो ते हुकून जातो. आणि परीक्षेत जेव्हा प्रत्यक्षात प्रश्नांची पाठिन्य काठिण्य पातळी ही आपल्याला समजायला लागते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. मग प्रत्येक वेळी जर हेच होत असेल तर हे न होऊ देता आपल्याला सिलेक्शनकडे जायचे. मग काय, आपण जर सिलेबसकडे पाहिलं तर मराठी भाषा ज्याच्यात काय असतं, व्याकरण, शब्दप्रयोग, वाक्प्रचार, संधी, समास, शुद्धाशुद्ध शब्द, लेखन, गाव, त्यानंतर पॅसेज. मराठी हा तांत्रिक विषय आहे का? नाही. पण काय, मराठी या विषयामध्ये बारकावे आहेत, बारकावे. तांत्रिक विषय नाही आहे मराठी, अत्यंत सोपा आहे, आपली बोलीभाषा आहे मराठी उलट. पण इथं कसं, चूक दिसायला ना छोटीशी वाटते, पण मार्कात खूप मोठा फरक पाडून जाते. हा ना, चूक दिसायला छोटीशी आहे पण मार्कात खूप फरक पाडून जाते. आता काय, गणित बुद्धिमत्ता पहा, टक्केवारी, व्याज, प्रमाण, वेळ, काळ, वेग, अंतर, कोडिंग डिकोडिंग, दिशा, मालिका, बैठक व्यवस्था, घड्याळ, कॅलेंडर. गणितात वेग महत्वाचा नाही, बरोबरपणा महत्वाचा आहे. बरोबरपणा म्हणजे काय, तुम्ही फास्ट स्पीडीली गणित सोडत असाल आणि जर उत्तर बरोबर असेल किंवा एखादी स्टेप चुकून, आता तुम्हाला स्टेप लिहायला लावतात का नाही, पण फास्ट सोडवण्यामध्ये कुठलं तरी काही मिसमॅच होऊन आपलं उत्तर चुकतं आणि ऑप्शनमध्ये ते उत्तर दिसायला लागतं आपल्याला. पण इथं आपल्याला ॲक्युरसी महत्वाची आहे. आता या सामान्य आणि चालू घडामोडीकडे काहीच नाही. महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल अत्यंत सोपं आहे रे पोरांनो. महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल वर वरचे प्रश्न असतात, असं डेप्थ खूप नसते त्याची. प्रशासन, मंत्रालय, भारतीय स्वातंत्र्य चळवळी काय आहेत, संविधान काय आहे, निवडणूक पद्धत काय आहे, आर्थिक आपल्या इकॉनॉमिक्सच्या बाबतीत जर पाहिलं तुम्ही आर्थिक दिशा काय आहे, त्यानंतर इकॉनॉमिक्सचे प्रश्नही वरवर असतात. इकॉनॉमिक्स विषय म्हणलं की आपल्याला घाम फुटतो, पण नाही, प्रश्नांची डेप्थ एक ते दोन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. आणि तेही जर तुम्ही इकॉनॉमिक्स सर्वे पाहितला, अर्थसंकल्प पाहितला, महाराष्ट्राच्या विषयी खास करून जर अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांशी निगडीत काही योजना आपण राबवलेल्या आहेत किंवा दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये आपण काही मदत केलेली आहे किंवा काही तरतूद केलेली आहे, तर अशा प्रश्नांचा भर जास्त असतो. मग काय, हा भाग समजण्याचा भाग आहे, तोंडपाठ करायचा नाही. ग्रामीण अर्थव्यवस्था आणि प्रशासन इथं खरं समज असणं गरजेचं असतं आपल्याला. मग काय, तलाठी फक्त जमिनीचा कागद देत नाही, बरोबर ना? तलाठी फक्त जमिनीचा कागद देतो का? नाही, तो गावाच्या अर्थव्यवस्थेचा रक्तभिसरण योग्य चालते का ते बघतो. हा ना, गावाचा जो जो आपले बळीराजा आहे त्या बळीराजाला त्याच्या शेतामध्ये जर दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये काही नुकसान झालं असेल तर शासनापर्यंत पोहोचवलं की आता आपण काय करतो, सर्वे करायला लावतो ना त्यांना. मग सर्वे झाले असतील म्हणजेच काय, गावाचा आर्थिक सर्वेच करणं आहे ते. आणि आता महत्त्वाचं काय, मग या सर्वेमधून शेतकऱ्याला, बळीराजाला आपल्याला मदत पुरवावी लागेल. शासन त्याच्यासाठी झटतंय, आपणही त्याच्यासाठी झटतोय, ही खूप मनाला शांतता देणारी गोष्ट असते. मग इंग्लिशमध्ये काय पाहता तुम्ही, तलाठीमध्ये इंग्लिश कठीण आहे का? नाही, इंग्लिश सोपं आहे.
ग्रामरचं जर बेसिक तुमचं पक्का असेल तर तुमचा प्रश्न चुकणार नाही. मग ग्रामरमध्ये काय टेन्स आहे, आर्टिकल आहे, प्रिपोजिशन्स आहे, सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आहे आणि वोकॅबलरी आहे. आणि हे प्रश्न पण अत्यंत साधे सोपे असतात. पी वाय क्यू मधून समजतात की प्रश्नांची काठिण्य पातळी काय. मग आता काय आपल्याला करायचे काय, सुरुवातीला सगळं एका वेळी शिकायचा प्रयत्न नाही करायचा. परिणाम काय होतो माहिती आहे का? एकत्र शिकायचा प्रयत्न केला तर आपण गोंधळात पडतो, आपण थकतो आणि शेवटी अस्वस्थ होतो. आणि नंतर कळायला लागतं तलाठी ही वेगाची परीक्षाच नाहीये, तलाठी ही वेगाची परीक्षा नाहीये, तर तलाठी ही शिस्तीची परीक्षा आहे. दिवसातले निश्चित सहा तास वेगळे केले ना मित्रांनो, त्या सहा तासामध्ये प्रत्येक विषयाला त्याचा हिस्सा द्या. सकाळी आपला मेंदू ताजा असतो, त्यावेळेला गणित बुद्धिमत्ता घ्या. दिवसातल्या मधल्या भागात मराठी घ्या. शांतपणे संध्याकाळी रात्री सामान्य इंग्लिश अशी एक आपली दैनंदिन जीवनही बनवून टाका. मग परीक्षा जिंकणारा आणि हारणारा याच्यातला फरक काय? रिव्हिजनचा. रिव्हिजन रिव्हिजन आपल्या सवयीत असलं पाहिजे. ज्याने पुनरावृत्ती केली ना तो टिकला, ज्याने नाही केली तो थकला. हे रायमिंग जुळलं म्हणा. ज्याने पुनरावृत्ती केली ना तो टिकला आणि ज्याने नाही केली तो थकला. शिकायचं कुठून? कुठून शिकायचं? खूप लोक या गोष्टीच्या बाबतीत खूप चुका करतात. कुठलेही पुस्तकं घ्यायचे, कुठल्याही दहा नोट्स घ्यायच्या, कुठलेही शंभर दोनशे व्हिडिओ पाहायचे, सगळं एकत्र करायचं, पुरा काला करून टाकायचा. तिथं काय, सगळं एकत्र केल्यानं डोकं फुटतं आणि मन शेवटी हताश होतं. तुम्हाला काहीही जमायला लागत नाही. टेस्ट सिरीज ज्यावेळेस तुम्ही सोडवता, प्रश्न हे डोक्याच्या वर गेलेले दिसतात आणि मग तिथं कळतं की करून बसले सगळे पण जमलं नाही कोणाला, करून बसले सगळे पण जमलं नाही कोणाला. पण ज्याला जमलं ना त्याला विचारा की तू काय केलं. कारण की हा फक्त भ्रष्टाचाराचाच प्रकार नाही आहे. योग्य मार्क मिळवणारे, योग्य मेहनत करणारे, आईबापाच्या कष्टाचं फळ करणारे असे खूप यशस्वी विद्यार्थी आहेत ज्यांनी तलाठी हे पद मिळवलेले आहे. तेही एकाच स्रोतावर विश्वास ठेवा, त्याचं पुनरावर्तन करा, ते बळकट करा आणि स्वतःच्या नोट्स तयार करा. आपल्या हातानं लिहिलेली एक पानाची नोट पुस्तकाच्या चाळीस पानापेक्षा जास्त स्मरणात राहते विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळं नोट्स काढा, नोट्स काढण्याला महत्त्व जास्त आहे. आणि इथं सगळ्यात मोठा जो गेम चेंजर आहे, मला सर्वाधिक विश्वास असणारी गोष्ट म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, आणि ते अवेलेबल आहेत खूप सारे मार्केटमध्ये. मागील प्रश्नपत्रिका म्हणजेच परीक्षेनं तुम्हाला आधीच दिलेला एक मधला मार्ग म्हणजे गुप्त मार्ग आहे. आपण जर तिथवर पोहोचलो नाही तर आपण रणांगणात कुठं भटकलो, आपला शत्रू कसा हल्ला करतो हेच माहीत नसतं आपल्याला, आणि बरोबर ती येऊन लागतात आपल्याला आणि चित करून टाकतात आपल्याला. मग काय, पी वाय क्यू इतक्या वेळा सोडवल्या, पी वाय क्यू इतक्या वेळा सोडवायच्या की नंतर पेपर हातात घेताच प्रश्नाचा आत्मा दिसायला लागला पाहिजे आपल्याला. इतक्या वेळेस पी वाय क्यू सोडायचा. मग काय, शांत राहायचं, विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करायच्या, नियोजन योग्य लावायचं, उदाहरणं जास्तीत जास्त सोडवायची, उदाहरणाची उत्तरं आपण स्वतः शोधायचा प्रयत्न करायचा. आणि <clears throat> तलाठी ही फक्त सरकारी नोकरी नाही. तुम्ही गावात जाता, बरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही गावामध्ये जाता, गावामध्ये गेल्यानंतर गावचा तलाठी या पदाकडे पाहण्याचा जो लोकांचा दृष्टिकोन आहे तो खूप वरच्या पातळीचा आहे, बरोबर ना? कारण की तलाठी त्यांच्यासाठी शासनाचा एक खूप मोठा प्रतिनिधी असतो. त्यांच्या अडी अडचणी या तलाठीपर्यंत पोहोचवता पोहोचवता शासनापर्यंत पोहोचवता यावा यासाठी तलाठी हा तलाठी सज्जा तुमच्या गावामध्ये दिलेला असतो. तर मग काय विद्यार्थी मित्रांनो, तलाठी हे पद अत्यंत प्रतिष्ठित असं पद आहे आणि या पदासाठीच आपण सर्वजण एकत्र तयारी करणार आहोत. आणि येत्या पंधरा तारखेपासून आपली तलाठीची सरळ सेवेची जी बॅच आहे ती बॅच सुरू होत आहे आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. इथे तो आमचे पाच शिक्षक जे आहेत जीव तोडून तुम्हाला सर्व तीन महिन्यामध्ये तुमची तयारी करून देतील, एवढं मी सांगतो. आणि आता काय, जी कोर्स आहे व्हॅलिडिटी आहे ती बारा महिन्याची. तलाठीची जाहिरात जी आहे पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये दिसेल तुम्हाला. येत्या दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला तलाठी जाहिरात असणारच आहे, कारण की तलाठीचे वारं वाहत आहेत. आता काही स्टेटमेंट येत आहेत, काही लोकांचे, आपल्या मोठ्या लोकांचे काही स्टेटमेंट आहेत की तलाठीचे पद येणार आहे, वृत्तपत्राची कात्रण आहेत ज्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. आणि आता शेवटची एक गोष्ट काय, तुम्ही किती वेळा पडता याला काही अर्थ नाही, तुम्ही किती वेळा उभे राहता त्यातूनच इतिहास लिहिता येतो. तलाठी बनणं एक प्रवास आहे, धैर्याचा, प्रयत्नाचा, धडाडीचा आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासाचा. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जिंकणार, आपण सर्व मिळून जिंकू, कारण तुम्ही तयारी करत नाही, तुम्ही परिवर्तन करत आहात. आपल्यातलं परिवर्तन म्हणजेच आपण यश मिळवणार आहेत. मग तुमच्या आयुष्याचं, तुमच्या घराचं, तुमच्या गावाचं आणि मी तुमच्यासोबत आहे प्रत्येक पावलावर. तर काय घाबरायचं नाही, अत्यंत सोपा असा विषय आहे. तलाठी हे पद मिळवायचं आपल्याला आणि यासाठी ई स्वयं तुमच्यासोबत आहे. तलाठीची बॅच येत्या काळात तुम्हाला आपल्या ॲपवर दिसेल. आपलं ॲप आहे ई स्वयं, आजच डाउनलोड करा आणि बॅच तुम्ही पंधरा तारखेनंतर जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतं इथं मी थांबतो आणि काही डाऊट क्वेरीज असतील तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी भेटणारच आहे. तत्पूर्वी राम राम.